hathi seal. हत्ती सील किंवा समुद्री हत्ती हे महासागरात राहणारे अतिशय मोठे सागरी सस्तन प्राणी आहेत. त्यांना त्यांचे नाव पडले कारण प्रौढ नरांना हत्तीच्या सोंडेसारखे दिसणारे मोठे सोंडेसारखे नाक असते. हे सील उत्कृष्ट पोहणारे आहेत आणि ते खरोखरच खोलवर जाऊ शकतात, अगदी पाच हजार फुटांपर्यंत. हत्ती सील एका वेळी दोन तासांपर्यंत पाण्याखाली राहू शकतात. त्यांना मासे, स्क्विड आणि इतर लहान समुद्री प्राणी खायला आवडतात. हत्ती सीलचे वजन लहान गाडी इतके असते. त्यांची त्वचा जाड आणि कडक असते, जी त्यांना थंड पाण्यापासून वाचवते. हे सील त्यांचे बहुतेक आयुष्य समुद्रात घालवतात, फक्त प्रजनन आणि वितळण्यासाठी किनाऱ्यावर येतात. मादी हत्ती सील जमिनीवर सुमारे एक पिल्लांना जन्म देतात. हत्ती सील पिल्ले अतिशय गोंडस आणि खेळकर असतात. आई त्यांच्या पिल्लांची जलद वाढ होण्यासाठी त्यांना भरपूर फॅटी दूध देऊन त्यांची काळजी घेतात. सुमारे एक महिन्यानंतर पिल्लांचे दूध सोडले जाते आणि ते पोहायला शिकू लागतात. त्यांच्याकडे काही नैसर्गिक भक्षक आहेत, परंतु शार्क आणि ऑर्कास कधीकधी त्यांची शिकार करतात. हे सील विविध स्वर आणि देहबोली वापरून एकमेकांशी संवाद साधतात. ते वर्षातून एकदा त्यांची जुनी त्वचा आणि फर वितळतात, ज्यामुळे ते चमकदार आणि ताजे राहतात. हत्ती सीलांना वासाची तीव्र भावना असते, ज्यामुळे त्यांना विशाल समुद्रात अन्न शोधण्यात मदत होते. हत्ती सील त्यांच्या नैसर्गिक अधिवासात पाहणे हा सर्व वयोगटातील प्राणीप्रेमींसाठी एक रोमांचकारी अनुभव आहे. असा हा हत्ती सील प्राणी.